जय भीम, नमस्कार. मी रतन कुमार, NP news अर्थातच निळे प्रतीक या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्र हो, महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहे. सत्तेत बदल झाला तरच विकास होतो, हाच विषयावर मी आज आपल्याशी संवाद साधत आहे. महानगरपालिका निवडणुका म्हणजे केवळ नगरसेवक निवडण्याची प्रक्रिया नव्हे, तर शहराच्या भवितव्याचा निर्णय घेण्याची ऐतिहासिक संधी असते. रस्ते, पाणी, कचरा व्यवस्थापन, आरोग्य, शिक्षण, वाहतूक, रोजगार, पर्यावरण या सगळ्या मूलभूत प्रश्नावर थेट परिणाम करणारी ही निवडणूक असते मित्र. म्हणूनच कोण निवडून द्यायचं हा प्रश्न जितका महत्त्वाचा आहे, तितकाच कोणाला घरी बसवायचे हाही प्रश्न गंभीरपणे विचारात आपण घेतला पाहिजे. आजपर्यंत आपण काय पाहिलं? सत्तेत वर्षानुवर्ष तेच चेहरे, तीच आडनावे, तोच माज, तीच धन दांडगिरी. निवडणूक आली की तेच लोक गरिबाच्या पाया पडतात, हात जोडतात, आश्वासनांचा पाऊस पाडतात. पण निवडणूक संपली, सत्ता मिळाली, हाच माणूस सामान्य नागरिकाला दारात उभं सुद्धा राहू देत नाही. कारण त्याने तुमचं मत विकत घेतले असतं, पैशाने, दारूने, जेवणाने किंवा खोट्या आश्वासनाने. खरं सांगू मित्र हो, विकास हा कधीच माजलेल्या, पैशाने गब्बर झालेल्या लोकांच्या अजेंड्यावर नसतो. त्यांनी निवडणूक लढवलेलीच असते ती फक्त गुंतवणूक म्हणून. जितका पैसा खर्च होतो त्यांच्या कित्येक पटीने वसुली करण्यासाठी ते सत्तेत येत असतात मित्र. टेंडर, कमिशन, ठेके, दलाली, भूखंडांचा गैरव्यवहार यातच त्यांचा विकास पूर्ण पूर्ण होत असतो मित्र. शहराचा विकास हा त्यांच्या दृष्टीने केवळ पोकळ घोषणा असते, त्यांना काही देणं घेणं नसतं. म्हणूनच आता बदल गरजेचा आहे. सत्तेत बदल झाला तरच विकास होतो. इतिहासाने पुन्हा पुन्हा सिद्ध केलं आहे. नवीन विचार, नवीन ऊर्जा, नवीन दृष्टिकोन असलेले लोक सत्तेत आले तरच व्यवस्थेला गती येते. म्हणून या महानगरपालिका निवडणुकीत नवीन चेहऱ्यांना, उच्च शिक्षितांना, तरुणांना संधी देणं अत्यंत गरजेचं आहे मित्र. आज शहराला गरज आहे ती गरीब, प्रामाणिक, सर्वसमावेशक विचारांचा चेहरा असलेल्या प्रतिनिधींची, ज्यांनी शिक्षण घेतलं आहे, ज्यांना कायदे, नियम, प्रशासन, तंत्रज्ञान ज्यांना कळतं, जे लोक स्वतःचा फायदा न पाहता समाजाच्या, प्रभागाचा आणि संपूर्ण शहराचा विचार करू शकतात, जे जात धर्माच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून माणसाकडे पाहतात.
माणूस म्हणून माणसाकडे पाहतात. अशा उच्च शिक्षित तरुण म्हणजे केवळ डिग्रीधारक नव्हे, तर प्रश्न समजून घेतात, उपाय सुचवणारे, पारदर्शक कारभारावर विश्वास ठेवणारे लोक. आजच्या डिजिटल युगात स्मार्ट सिटी, ई गव्हर्नन्स, पारदर्शक टेंडर प्रक्रिया, ऑनलाईन तक्रार निवारण यासारख्या संकल्पना राबवायच्या असतील तर जुन्या विचारांचे, जुन्या सवयीचे लोक आता चालणार नाही. त्यासाठी आधुनिक विचारसरणीचे अभ्यासू आणि संवेदनशील प्रतिनिधी हवेत मित्र. अनेक जण म्हणतात, माझ्या एकट्या मताने काय होणार? पण हीच सर्वात मोठी फसवणूक करणाऱ्यांचं यश आहे मित्र. कारण प्रत्येक जण असंच म्हणत राहिला तर बदल हा कधीच होणार नाही. म्हणून सुरुवात ही आपण आपल्यापासून केली पाहिजे. लोकशाहीत प्रत्येक बदलाची सुरुवात एका मतापासून होते. तुमचं मत म्हणजे केवळ कागदावरची खूण नाहीये, तर ते तुमच्या शहराचं भविष्य ठरवणारं शस्त्र आहे. आज जे लबाड ढोंगी तुमच्या पाया पडत आहे, ते उद्या सत्ता मिळाल्यावर तुमच्याकडे ढुंकून सुद्धा पाहणार नाहीत. तुम्ही हात जोडून नमस्कार केला तरी ते तुम्हाला ओळखणार नाहीत. याचं कारण काय? कारण त्यांना माहीत असतं तुमचं मत त्याने विकत घेतलेलं आहे. अशा लोकांना घरची वाट खऱ्या अर्थानं आता दाखवण्याची वेळ आली आहे मित्र. महानगरपालिका हे कमाईचं साधन नाही, ती सेवा करण्याची एक संधी आहे. ही संधी प्रामाणिक, आश्वासक आणि स्वच्छ प्रतिमेच्या लोकांच्या हाती गेली तरच शहराच्या खऱ्या अर्थाने विकास होईल मित्र. अन्यथा पुन्हा तेच रस्ते, तेच खड्डे, पाण्याचे प्रश्न, तीच अस्वस्थता आणि तोच भ्रष्टाचार या चाकात आपण अडकून राहू. म्हणूनच मित्र हो, जागे व्हा, विचार करा, भावनेला नाही तर बुद्धीला मतदान करा. धनदांडग्यांना नाही तर प्रामाणिक लोकांना निवडा. जुने चेहरे नाही तर नवीन उच्च शिक्षित तरुण पुढे आणा. कारण सत्तेत बदल झाला तरच विकास होतो आणि तो बदल घडवण्याची ताकद आज तुमच्या हातात आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. Thank you so much.